नमस्कार, चविष्ट चवदारमध्ये तुमचं खूप स्वागत. आज रामाची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि खूप आनंदाचा दिवस आहे, म्हणून मी आज सोप्या पद्धतीने गव्हाच्या ला गव्हाच्या पिठाचे लाडू दाखवणार आहे आणि रामाच्या नैवेद्यासाठी खूप छान आहे, करून बघा, आवडतील तुम्हाला. आपण करतोय कणकेचे म्हणजे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू. त्यासाठी मी साजूक तूप घालते, चार चमचे मोठे. लागलं तर अजून टाकता येईल आपल्याला नंतर. आणि वाटीनी पीठ मोजून घेते मी, म्हणजे गूळ घालायला बरं पडेल. एक वाटी, दोन, तीन वाटीचा आपण लाडू करूया, पौष्टिक छान. छान भाजून घेऊया मंद ह्याच्यावर. हे बघा, आता रंग बदलला आहे की नाही पिठाचा. हे आता भाजत आलेलं आहे. आता आपण काय करू, थोडं भाजत आलं आहे म्हटल्यावर थोडंसं आपण आणखीन तूप ॲड करूया. थोडं थोडं तूप घालायचं म्हणजे मग आपल्याला अंदाज येतो. अजून दोन चमचे घालते मी आणि छान भाजून घेते परत. आता हे बघा, गुलाबी थोडासा रंग बदललेला आहे. हे पहा, आता हे भाजत आलं आहे. आता आपण काय करू, काजू आणि बदामाची मी छान पावडर करून घेतली, ती अर्धा वाटी टाकूया याच्यात, म्हणजे छान भाजलं जाईल तुपात सगळं. आणि हे खूप पौष्टिक आहेत बरं का लाडू. आणि याच्यात आता मी गूळ घालणार आहे, खारीक पावडर घालणार आहे, त्यामुळे हे छान आहे. थंडीचं एक आपलं खाल्लं लाडू की मस्त आहे तब्येतीला. आता भाजत आलं आहे आपलं, हलकं पण झालं आहे बघा. भाजता भाजता आपल्याला कळतं, हलकं व्हायला लागलं की मग आपण समजायचं की झालं आहे आपलं भाजून. आता मी याच्यात जरा कोमट झालं की गूळ घालते आणि खारीक पावडर घालणार आहे, मी दाखवते तुम्हाला. आता एक एक छोटी वाटी मी खारीक पावडर टाकते, त्यामुळे गूळ आपल्याला थोडा कमी टाकला तरी चालतोय. मिक्स करू सगळं आणि थोडं कोमट झालं ना की गूळ टाकायचं आहे आपल्याला.
अर्धा चमचा आपण वेलदोडा पावडर टाकूया. मस्त वास सुटलेला आहे भाजल्याचा, कणिक भाजल्याचा छान वास सुटला. आणि जायफळ टाकूया थोडं. सगळं मिक्स करू पडलं. हो, आणि आता आपल्याला याच्यात गूळ घालायचं आहे. थोडं थंड होऊ देऊ, नाही तर मग गुळाचा पाक होईल ना तो, मग सैल होतील आपले लाडू. हे बघा, एक वाटी गूळ, अर्धी वाटी आपण हे टाकलेलं आहे खारीक पावडर. थोडासा गूळ कमी टाकायचा मग आपण, दोन आणि ही अर्धा. आता हे मिक्स करून घेऊ छान आणि मग लाडू वळू. हे बघा, छान मिक्स झालं आहे आपलं. आता आपण छान लाडू बघू होत आहेत का बरं आपले. हो, छान लाडू होत आहेत. हे बघा, छान लाडू होत आहेत, छान भाजलं गेलं आहे आपलं. गुळपापडीचे लाडू पण म्हणतात हा याला. छान पौष्टिक लाडू झालेले. अशा प्रकारे माझे कणकेचे पौष्टिक लाडू तयार आहेत. आणि याच्यात गूळ घातल्यामुळे खारीक पावडर, गूळ, बदाम पावडर, त्यामुळे हे खूप पौष्टिक झालेले आहेत. थंडीसाठी तयार आहेत कणकेचे पौष्टिक लाडू. आणि याला आम्ही गुळपापडी पण म्हणतो. तुम्हाला नक्की आवडणार आहेत माझे लाडू. तर तुम्ही माझ्या चविष्ट चवदारला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या वेळेस. तर बाय बाय.